शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे महायुतीमधून सलग दुसऱ्यांदा निवडून या ठिकाणी आलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर म्हणजे तब्बल एकोणतीस वर्षानंतर सलग दोन वेळा निवडून येण्याची परंपरा आज महायुतीच्या माध्यमातून राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दाखवून दिलेली आहे. यामध्ये महायुतीचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाची महायुती असलेल्या पक्षामध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी निवडणूक लढवली आणि त्यामध्ये भाजपचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन भाजपच्या कार्यकर्त्यांनी तो मतदारसंघ पिंजून काढून राजेंद्र पाटील यड्रावकर यांना कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त म्हणजे जवळपास एक्केचाळीस हजार मताधिक्यानं आमदार म्हणून विधानसभेत पाठवले. या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व भूमिकेमध्ये शिरोळ तालुक्यामध्ये भाजपचे नेते माधवराव घाटगे यांनी किंग मेकरची भूमिका या ठिकाणी बजावलेली आहे अशी चर्चा या तालुक्यामध्ये आहे. त्याबद्दल आम्ही या कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी विचारणार आहे. आपल्याला या ठिकाणी मिलिंद भिडे जे आहेत या ठिकाणी आहेत, तुम्हाला काय वाटते या निकालाबाबत?
पहिल्यांदा आजचा जो निकाल लागला त्या निकालासाठी जे भारतीय जनता पार्टीच्या जयसिंगपूर मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, बूथ अध्यक्षांनी जी काही मेहनत केली त्या त्यांच्या सर्वांचा मी मंडळ अध्यक्ष या नात्याने सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. तसेच ग्रामीणचे आमचे अध्यक्ष मुकुंद गावडे यांनी यांनी सुद्धा या ह्याच्यामध्ये गेले तर त्यांचं सुद्धा मी पहिला अभिनंदन करतो. या सर्वांचे आमचे मार्गदर्शक माधवराव घाटगे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या सर्व म अध्यक्षांनी, दोन्ही अध्यक्षांनी व सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व बूथ अध्यक्षांनी आपापल्या बूथमध्ये अगदी जीव ओतून काम केलं. आणि जी भारतीय परांची प प भारतीय जनता पार्टीची जे स्लोगन आहे, बूथ बूथ जिंकला तर इलेक्शन जिंकली, तर त्या पद्धतीनं जे टोटल जे बूथ आहेत दोनशे नव्वद दोनशे ब्याण्णव जे बूथ आहेत तालुक्यातले आणि आमच्या जयसिंगपूर मंडळामध्ये प पन्नास बूथ, या सर्व बूथमधील कार्यकर्त्यांनी जीव ओतून गेले वीस दिवस काम केलं. आणि त्याचाच हा परिणाम की जे आपल्याला आत्ता भा त्यांचं लीड जसं एक्केचाळीस हजार आहे, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा भारतीय जनता पार्टीचा आहे. कारण हेच आपल्याला मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा दिसलं होतं की जी इलेक्शन धैर्यशील माने अवघड होती ती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सोपी करून दाखवली व आपली सर्व मते त्यांच्या पार्टीला टाकल्यामुळं त्यांचा विजय झाला. त्याचप्रमाणे राजेंद्र पाटील यड्रावकरांसुद्धा आता सुरुवातीला या जिल्ह्या तालुक्यामध्ये जी लढत फार अटीतटीची वाढत होती, पण जेव्हा भारतीय जनता पार्टीने महायुतीचा धर्म पाळण्याच्या दृष्टीने जे सर्वांनी सर्व तट गट आणि सर्व गोष्टी सोडून जे काम केलं त्या कामाचा हा परिणाम म्हणजे राजेंद्र पाटील यड्रावकर या आत्ता ज्या प्रचंड महा मतांचे निवडून आलेत त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन आणि या महायुतीचे अभिनंदन. नक्कीच महायुतीचं सरकार या राज्यामध्ये मागच्या देवेंद्र फडणवीसच्या का कारकिर्दीमध्ये जे त्यांच्या नेतृत्वाने काम केलं होतं त्या पद्धतीने नक्कीच काम करेल. मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये सुद्धा शिंदे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली या महायुतीने जे काम केलं तेच काम पुढे नक्कीच आता या महायुती करेल असा मला विश्वास आहे.
निश्चितच भाजप भारतीय भारतीय जनता पार्टीचा नारा होता की काँग्रेस मुक्त भारत, आणि त्या दृष्टीने आता ही वाटचाल सुरू झाली आहे.
भारतीय जनता पार्टीचा विजय.
कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस मुक्त कोल्हापूर जिल्हा या भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. महेश देवतळे साहेब, आपल्याला काय म्हणत आहे?
आपला महायुतीचे उमेदवार आपले राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यांचे आमचे भारतीय जनता पार्टी शिरोळ तालुका ग्रामीण व शहर यांच्या वतीने आपण आमचा आभार व्यक्त करतो. आमचे तालुक्याचे नेते माननीय श्री माधवरावजी घाटगे यांच्या नेतृत्वाखाली बऱ्यापैकी आपण दोनशे नव्वद ग्रामीण व तीनशे सात एकूण बूथवर प्रत्येक बूथवर जाऊन चांगल्या दृष्टीने मताधिक मिळवून दिले. त्यात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सर्व बूथ प्रमुख, पदाधिकारी, सर्व मोर्चाचे अध्यक्ष, सर्व ग्रामीण भागातील सर्व आपले कार्यकर्ते मोठ्या ताकदीने या निवडणुकीमध्ये महायुती सरकारने जे राबले त्या सर्वांचे आपण एक दिलाने आपण त्यांचं स्वागत करतो व महायुतीच्या जे नेतृत्वाखाली जे निर्णय सरकारने घेतले, लाडकी बहीण योजना असो, शेतकरी सन्मान योजना असू दे, आयुष्यमान योजना असू दे, या सगळे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली राज्यात देवेंद्र फडणवीस काम करतील अशी आम्ही आशा व्यक्त करतो.
निश्चितच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आणि अनेक योजना भाजप सरकारने राबवल्या आणि त्या त्या योजना त्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचल्या, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा विजय. या ठिकाणी प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला गुलाल लागत चाललेला आहे. कोणती लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, होणारी पुढची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत त्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीला गुलाल लागेल काय असं या ठिकाणी विचारलं मी मुकुंद गावडे या ठिकाणी तालुका अध्यक्ष आहेत, त्यांना विचारतो.
आता जे झालेला विजय आहे हे आमचा सर्वांचा भारतीय जनता पार्टी, महायुतीचे सर्व घटक पक्ष व याच्यामुळे राजेंद्र पाटील यड्रावकरचा विजय झाला आहे. आणि यापुढे सुद्धा जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक असोत किंवा ग्रामपंचायतच्या निवडणूक असतात, या सर्व निवडणुका आम्ही एकत्र लढू व तालुक्यात आम्ही सर्व ठिकाणी विजय मिळवू.
निश्चितच. आणि आता शिरोळ तालुक्यामध्ये असं गणित झालं की माधवराव घाटगे जिकडं गुलाल तिकडं, अशा परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे मी यांना विचारतो की आपल्याला काय म्हणणं आहे यावर?
नमस्कार. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यानं शिरोळ तालुक्यामध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा विजय झाला, त्याबद्दल त्यांचं प्र- प्रथमतः आम्ही अभिनंदन करतो. आमचे मार्गदर्शक माधवराव दादा घाडगे यांच्या मार्गदर्शनामुळं संपूर्ण तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी एका दिलानं कामाला लागली आणि एकीचं फळ काय असतं, एक है तो नेक है, हे आता दिसून आलं. त्यामुळं दादांचे पण आभार आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार आणि राजेंद्र पाटील यड्रावकरांचे धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदन.
निश्चितपणे या शिरोळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि माधवराव घाटगे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि या या जिथे जिथे भाजप आणि जिथे जिथे माधवराव घाटगे असतील तिथे विजय पक्का आणि तिथेच गुलाल लागणार अशी या ठिकाणी शिरोळ तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मनोगत या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळाली.
विजय निश्चित.
धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.